क्रूसास येशू टांगला, अर्पिलेला कोकरा, स्तुत्य स्तुत्य येशूला, अर्पिलेला कोकरा, अत्यंत प्रिय कोकरा, हे येशू नाम हो मधुर.
हा आहे तरी कोण? या सिरीजच्या 13व्या सत्रात आपणास जगाचा तारणारा प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावात अभिवादन. मत्तय 3:17. आणि पहा, आकाशातून अशी वाणी झाली की हा माझा पुत्र मला परमप्रिय आहे, याच्याविषयी मी संतुष्ट आहे. प्रियानो, येथे प्रभू येशू ख्रिस्ताला देवाचा परमप्रिय असे म्हटले आहे. तो देवाचा पुत्र तर आहेच, त्यासोबत तो देवाचा परमप्रिय पुत्र देखील आहे. मार्क 1:11, मत्तय 17:5. परमप्रिय म्हणजे तो देवाच्या सर्वात जवळचा, उराशी असलेला असा आहे. परमप्रिय म्हणजे त्याच्यावर देवाची परिपूर्ण प्रीती आहे. परमप्रिय म्हणजे तोही देवाला आपल्या कृत्यांद्वारे व आज्ञा पालनाद्वारे नेहमीच संतुष्ट व समाधानी करणार आहे. योहान 4:34, 6:38. प्रियजन हो, आपल्या तारणासाठी जो देवाचा परमप्रिय पुत्र आहे, त्याला देवाने काही काळासाठी आपल्यापासून दूर करून या भूतलावर पाठविले आणि पित्याच्या इच्छेखातर तोही केवळ गायीच्या गोठ्यात जन्मला इतकेच नाही, तर त्याने मरण, तेही वधस्तंभावरचे मरण सहन केले. त्याच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंत तो सदैव पित्याच्या इच्छेत व अधीनतेत राहून त्याला संतुष्ट करत राहिला. प्रियानो, येशू ख्रिस्ताने जसे पित्याला संतुष्ट केले, तसे विश्वास ठेवून आपणही पित्याला संतुष्ट करणार का? कारण शास्त्र म्हणते की विश्वासा वाचून देवाला संतोषविणे अशक्य आहे. तर श्रोते हो, आपण देवाची प्रिय लेकरे बनावीत म्हणून ज्या देवाने त्याचा परमप्रिय पुत्र दिला, त्या पुत्राला आपणही आपल्या जीवनात परमप्रिय बनवूया व त्याला अधिक ओळखूया की हा आहे तरी कोण.